नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला अस्तरवरती पेपर पॅटर्न कसे ठेवायचे ते सांगणार आहे. आता इथे बघा, सर्वात पहिले आपण आहे ना 32 इंच छातीच्या मापाची पेपर कटिंग करून घेतलेली आहे. याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघू शकता. आता सर्वात पहिले आपल्याला बघा इथे अस्तर घ्यायचं आहे आणि नेहमी आपल्याला अस्तरचं म्हणजे इस्त्री करून घ्यायची. आता त्याच्यानंतर इथे बघा हे आपल्याला अस्तर असं टाकून घ्यायचं आणि ही बंद बाजू असते ती आपल्या बाजूला आली पाहिजे, डबल करून घ्यायचं आहे अस्तर. आता मी इस्त्री वगैरे करून घेतलेली. चला आता आपण पेपर कसे ठेवायचे ते मी दाखवते. सर्वात पहिले आपल्याला बघा पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आहे. आता इथे बघा ही बंद बाजू असते, बंद बाजूच्याच बाजूने आपल्याला पाठीमागचा भाग असा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आता त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे, आपल्याला दुसरा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. पहिले काय करायचं, सर्व पार्ट ठेवून घ्यायचे, कपडा किती आहे किती नाही त्यानुसार. त्याच्याच बाजूला इथे बघा मी हा साईड पार्ट असा ठेवून घेते. हे बघा ह्या पद्धतीने पहिले आपण ॲडजस्ट करून घेऊ कपड्यावर कसे बसतात ते. इथे बघा आपल्याला आता स्लीव्ज ठेवून घ्यायची, पहिले बघायचं बसते की नाही. आता बघा शक्यतो आहे ना ह्या बाजूनच स्लीव्ज ठेवायची असते. आता जर कपडा कमीच असला तर मग आपल्याला ह्या बाजून असं ठेवायचं. आता इथे बघा मी इथे स्लीव्ज ठेवून बघितलेली आहे तर एकदम बरोबर अशी बसलेली आहे. हे बघा बघू शकता इथे. आता इथे बघा मी कटोरी ठेवून घेते. तर कटोरी आपल्याला नेहमी बघा कशी ठेवायची, बघा अशी पण ठेवायची नाही. हे बघा इथं दाखवते तुम्हाला, अशी कधीच ठेवायची नाही किंवा ह्या पद्धतीने पण अशी पण नाही ठेवायची. कशी ठेवायची आता इथे बघा ह्या पद्धतीने असं इथे ना मी तुम्हाला असं ठेवून दाखवते. आता हे बघा आपल्याला अशी क्रॉसमध्ये नेहमी कटोरी ठेवायची असते. हे बघा इथे बरोबर मी बसवलेली आहे. आता आपल्याला त्याच्यानंतर क्रॉस पट्टी ठेवून घ्यायची आहे. बघा आता आपल्याला क्रॉस पट्टी कपड्यावरती खालच्या साईडला 0.75 इंच वाढून घ्यायची, हे लक्षात ठेवायचं आहे. आपण पेपर वरती वाढवलेली नाही. आता इथे बघा खालच्या साईडला मी 0.75 इंच वाढून घेते. आता तुम्ही नवीन शिकत असाल तर खालच्या साईडला 1 इंच वाढून घ्यायची. आता सर्व मी मार्किंग करून घेते, तुम्हाला नंतर पुढे दाखवते. इथे बघा सर्व मार्किंग मी करून घेतलेली आहे. हे बघा आता आपण पेपर साईडला ठेवून घेऊ. हे बघा इकडे पण मी कटोरीची मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इकडच्या साईडला आहे ना इथे बघा खालच्या साईडला ही योगपट्टी आहे ना ती थोडीशी 0.75 इंचानी वाढून घेतलेली आहे. आणि इथे बघा स्लीव्ज पण छान अशी ड्रॉ करून घेतलेली. आता सर्व आपण हे पेपर काढून घेऊ, पहिले कटिंग करून घ्यायची आपल्याला. आता इथे बघा आपण गळ्याची मार्किंग केलेली, गळा रुंदी घेतलेली, तिथे पण आपण कट मारून घ्यायचा, म्हणजे मागचा आणि पुढचा आपला बरोबर येतो. आता त्याच्यानंतर इथे बघा खालच्या साईडला अर्धा इंच मार्किंग केलेली, कटिंग करायचं आहे तिथला पण कपडा आपल्याला. इथे बघा हा पाठीमागचा भाग कटिंग करून झालेला आहे. कटोरीची कटिंग करू आपण आता. इथे बघा कटोरीची कटिंग झालेली आहे. याला आपण कटोरी जोडतो, ती कटिंग करून घेऊ. बघू शकता इथे आपला साईड पार्ट कटिंग झालेला आहे. बाहीची कटिंग करू आपण. बाही पण कटिंग झालेली आहे. योगपट्टीची कटिंग राहिलेली आहे आपली आता फक्त. हे बघा सर्व कटिंग आपली झालेली आहे. इतकाच कपडा बघा अस्तरचा शिल्लक राहिलेला आहे. आपल्याला आता हा कपडा आहे ना आईची पट्टी, हुकची पट्टी त्याच्यासाठी आपल्याला वापरायचा आहे, किंवा पाठीमागे पण आपण पट्टी लावतो तर त्यावेळेस पण मग इथे आपल्याला कपडा लागतो. आता इथे बघा हा ब्लाऊज पीसचा कपडा तो पण इस्त्री करून घेतलेला आहे आणि ती पण बंद बाजू आपल्या बाजूला करायची, डबल करून घेतलेला आहे. आता इथे बघा हे पाठीमागचा अस्तरचाच भाग असा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा आता आपल्याला काय करायचंय, फक्त कटिंग करताना ना अर्धा इंच हा ब्लाऊज पीसचा कपडा जास्त ठेवायचा आहे. तुम्हाला मी कटिंग करून दाखवते. हे बघा इथे बघा पाठीमागचा भाग पण आपला कटिंग झालेला आहे. इथे आता मी कटोरी ठेवून घेते. हे बघा आपल्याला जेवढा कपडा उरवता येईल तेवढा आपण कपडा उरवायचा, कारण का नंतर आपल्याला पायपिंग करायला लागते, भरपूर असे आपल्याला नंतर कपडा हा लागत असतो. आता इथे बघा बरोबर बसलेली आहे कटोरी. आता मी कटिंग करून घेते. कटोरीची कटिंग झालेली आता इथे. आता आपण इथे बघा साईड पार्ट या पद्धतीने ठेवू. हे बघा आता कटिंग करून घेते मी. आता बघा इथे मी ही क्रॉस पट्टी ठेवून घेते. हे बघा इकडे भरपूर कपडा आहे तरी पण आपल्याला याच्यामध्ये बसते की नाही ते पहिले बघायचं. आता इथे मी बसून बघते. हे बघा इथे बघा बसलेली आहे, बघू शकता. आता ती पण कटिंग करून घेते. असं आपल्याला ॲडजस्ट करून थोडासा कपडा करायचा असतो किंवा ठेवायचा असतो. आता आपल्याला इथे बघा स्लीवची कटिंग करायची, पण आता इथे बघा याला हे टोन्स दिलेले आहे. हे बघा आता ते बघा काय करायचं. हे बघा हे खडी आहे त्याला, म्हणजे हे टिकल्या वगैरे ते एक साईडला जास्त आहे आणि एक साईडला कमी आहे. आता इथे हा कपडा सारखाच ठेवलेला आहे. हे बघा इथपर्यंतच आहे आणि इकडच्या साईडला इथपर्यंत आहे. आपल्याला आता काय करायचं आहे, आता इथे मी काय केलंय, हे बघा कपडा सारखाच केलेला आहे, म्हणजे ही डिझाईन सारखीच आली पाहिजे दोन्ही बाजूला. हे बघा म्हणजे आपला इथे बरोबर मध्ये येईल. आता आपल्याला काय करायचंय, हे बघा इकडनं आणि इकडनं सारखीच आहे इकडे या साईडला. आता त्याच्यानंतर इथे बघा बाही कशी ठेवायची. आता इथे बघा बाही आपल्याला ठेवायची आहे. हे बघा म्हणजे इथपर्यंत अशी, म्हणजे इथे बघा फिटिंग आपली येते ना तिथून आपल्याला ही बघा इथे मी लाईन केलेली आहे. आता तिथून आपल्याला इकडे ठेवायची आहे ह्या पद्धतीने, म्हणजे आपल्याला जोड द्यायचा आहे बाहीला. हे बघा आता इकडे नाही द्यायचा जोड, हे बघा इकडे भरपूर कपडा इथपर्यंत, पण आपल्याला त्या साईडला जोड द्यावा लागेल. आता कटिंग करून घेऊ. इथे बघा आपल्याला इतका बाहीला जोड द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आता कसा जोड द्यायचा ते मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगेल. व्हिडिओ पुढचा पण बघा संपूर्ण. चला संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद. व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे.